आता काय सांगाल, आज वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची तुम्ही आज दोघं सोबत आहात?
आज Muktainagar नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आज उमेदवारीसुद्धा माघारीचे सर्व फॉर्म वगैरे सिलेक्ट झालेले आहेत आणि आज सर्व आमचे जे पाचही उमेदवार आहेत त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीलासुद्धा आम्ही सोबत घेतलेलं आहे, कारण बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार सुरवाडेताई यासुद्धा आमच्यासोबत आहे. आमचा प्रभाग क्रमांक 2मध्ये आलमशाह उभे आहेत. 4 नंबरमध्ये आरिफ रब्बानी म्हणून आमचे उमेदवार आहेत आणि 8मध्ये चेतन भाऊ जनके हे आमचे उमेदवार आहेत आणि 13 नंबर वार्डमध्ये मनोज सोनार हा आमचा उमेदवार आहे. हे सर्व उमेदवार पाचीचे पाची उमेदवार, पाच पांडव आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये वंचितचे एक आहेत रुपाली ताई सुरवाडे म्हणून, त्यांनाही आम्ही वंचितच्या जरी उमेदवारी असली तरी राष्ट्रीय काँग्रेस त्यांच्या पूर्ण भक्कम पाठीशी राहील. त्यांच्यासाठी पूर्ण आमचे सर्वचे सर्व पदाधिकारी त्यांच्यासाठी सुद्धा घरोघर जाऊन मतं मागण्यासाठी फिरतील.
आतापर्यंत तरी Muktainagar मतदारसंघामध्ये, नगरपंचायतच्या मतदारसंघामध्ये सेना आणि भाजपचीच पकड महत्त्वाची समजली जाते, परंतु आज आपण जे वंचितसोबत युती केली त्याच्याबद्दल कसं बघताय?
नाही, भारतीय जनता पार्टी आणि सेना हे सुरुवातीपासून 30-35 वर्षापासून, शिवसेना तर नव्हती, परंतु भारतीय जनता पार्टीचे 30-35 वर्षापासून इथे सत्ता आहे, परंतु ह्या शहराच्या विकासाच्या बाबतीत ते पिछाडीवर आहेत. कारण अजूनही 30-35 वर्षामध्ये प्रत्येक वार्डमध्ये शुद्ध पाणी नाही किंवा पाण्याची टंचाई आजही बोलते आहे आणि बाकी सर्व सुविधांच्या बाबतीत आजही मागे आहेत. म्हणून आज आम्ही सर्व आघाडी करून शहराच्या विकासासाठी आमचे सर्व युवक पदाधिकारी उमेदवार आम्ही दिलेले आहेत.
आताच काही वेळा अगोदरच खासदार, जे स्थानिक खासदार आहेत, त्यांनी सांगितलं की इथून कामं करण्यासाठी जे आहेत सर्वसामान्यांचे कामं करण्यासाठी मला रोखलं जाते, कसं बघता तुम्ही?
त्यांना कोण रोखणार? ते तर केंद्रीय मंत्री आहे, सरकार त्यांचं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये युतीचं सरकार आहे आणि त्यांना कोण का रोखणार? आम्ही थोडी रोखणार काँग्रेसवाले की त्यांना काम करू देत नाही आहे. कोण रोखते त्यांना? त्यांना फक्त हे सांगण्याचा एक त्यांचा प्रश्न आहे, पण तो ताईंना कोणी रोखत नाही. केंद्रीय मंत्री आहेत त्या, त्यांना कोण रोखणार? तेच तर सरकारमध्ये आहे आणि विरोधी पक्ष कशाला त्यांना रोखणार? त्यांनी काम करत नाही आहे, एक बहाणा असेल त्यांचा तो.
एकंदरीत आपला प्रभाग क्रमांक 8मध्ये तिरंगी लढत लढत आहे, त्यावरती काय सांगणार?
तिरंगी लढत जरी असली तरी त्यामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, परंतु आमचा जो काँग्रेसचा उमेदवार आहे तो सुशिक्षित आहे, त्याला प्रत्येक सुविधा, त्याच्या लोकांच्या गरजेची जाणीव आहे की या प्रभागामध्ये काय व अजून सुविधा पुरवल्या गेल्या नाही आहेत, या सर्व त्याला जाण असल्यामुळे सुशिक्षित इंजिनियर मुलगा असल्यानंतर तो सुद्धा ह्या जनतेची सेवा करण्यासाठी आज पुढे आलेला आहे. हे फार आनंदाची गोष्ट आहे. परंतु तिरंगी लढत बिडत काही विशेष नाही. आमचा हा चेतन झनके जो आहे हा प्रत्येक घराघरामध्ये त्याने एक मायेचं जाल टाकलेला आहे आणि सर्वांचा परिचय सभ्य आणि सुशिक्षित निर्व्यसनी असा चेहरा आमच्या पार्टीने वार्ड क्रमांक 8मध्ये दिलेला आहे.
आतापर्यंत स्थानिक आमदार घराणेशाहीला विरोध करत होते, परंतु त्यांच्या स्वतःच्याच जे मुलगी आहे त्यांना तुम्ही त्यांनी उभे केलेलं आहे, कसं बघता आपण?
हे कसं आहे, आरोप करणं सोपं असते, परंतु तेव्हा ज्या वेळेस आपल्यावर येते ना तेव्हा मग काही काही मधून समजते की आपण कोणाला काय बोललो आहे. परंतु ह्या गोष्टी ज्या आहेत ना, आजकाल काय झालेलं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपचे जेवढे मंत्री आमदार आहेत किंवा पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, यांनी स्वतःची पत्नी, स्वतःची मुलगी, स्वतःची भावजा, स्वतःची बहीण, स्वतःचा भाऊ हे असेच उमेदवार दिलेले आहे. याचं कारण आहे की जो काही निधी येतो या ग्रामपंचायत, नगरपंचायतीसाठी किंवा महानगरपालिकेसाठी, हा निधीचं इतर काही दुसरीकडे जे काही देणं घेणं असते ते घराच्या बाहेर जाऊ नये म्हणून हा त्यांचा एक महाराष्ट्रामध्ये पायंडा पाडलेला आहे त्यांनी.
एकंदरीत आपलं नगराध्यक्ष पदासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अंतर्गत एक नगराध्यक्षाचा फॉर्म भरण्यात आलेला होता, पण तो माघार घेण्यात आलेला आहे. याकडे कसं बघतात तुम्ही?
त्यांनी सुरुवातीला आमच्यासोबत आघाडी करायचं ठरवलं होतं, परंतु आज भाग्यश्री अजय जैन त्या उबाठाच्या उमेदवार होत्या आपल्या आघाडीच्या माध्यमातून, परंतु त्यांनी कोणाच्या प्रलोभनाला म्हणा किंवा कोणाच्या दबावाला म्हणा का त्यांच्या वैयक्तिक आर्थिक नियोजनाच्या अभावामुळे म्हणा माघार घेतलेली आहे. त्याबद्दल मला काही त्यांनी कळवलेलं नाही, परंतु मला असं माहिती मिळाली किंवा आर्थिक नियोजन कमी पडेल म्हणून मी माघार घेत आहे असं त्यांचं कडनं मला निरोप आलेला आहे.
मतदारांना काय आव्हान असेल आपल्या?
माझं पूर्ण मुक्ताईनगर नगरपंचायतच्या मतदारांना आवाहन आहे, या मुक्ताईनगर नगरपंचायतमध्ये विद्यमान दोघंही आमदार आणि विद्यमान खासदार अधिक मंत्री आहेत, अशा सर्वांचा हातामध्ये सत्ता एवढ्या वर्षापासून असल्यानंतर सुद्धा त्यांनी आजपर्यंत जे मुक्ताईनगर शहराकडे सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. तुम्ही आज चौकात जर गेले तर चौकामध्ये कोणत्याही प्रकारच्या भाजीपाल्याचं मार्केट नाही, युवकांसाठी किंवा बेरोजगारांसाठी कोणतंही शॉपिंग कॉम्प्लेक्स नाही. जे काही बिचारे होतकरू लोक असतात त्यांना तिथे जेमतेम टपऱ्या उभ्या करतात. यांचं वारं सुटलं की परत त्यांच्या विरोधात कोणी बोलला की हे अतिक्रमण काढण्यासाठी प्रत्येक आमदाराचा किंवा खासदाराचे तिथे यंत्रणा येते आणि त्या लोकांना बेरोजगार करते. या मुक्ताईनगर शहरामध्ये हे 25 वर्षापासून चाललेलं आहे. याच्यासाठी यांना आपण आता वेठीस धरू असं जनतेने ठरवलेलं आहे. म्हणून जनता आता यावेळेस काँग्रेसच्या उमेदवारांच्या पाठीशी उभी राहणार असं आम्हाला 100% वाटतं.